यामध्ये आम्ही ज्यावेळेस हा लढा सुरू झाला, ज्यावेळेस आमच्या भावाची हत्या केली, एका निष्पाप माणसाला यांनी संपवलं आणि आमची खऱ्या अर्थानं न्यायाची लढाई चालू झाली. आम्हाला कुठले अनुभव नव्हते. आम्ही एका कुटुंबात, गरीब कुटुंबात किंवा जे आमचं गाव आहे सगळं एकोप्यानं राहणारं, एका सर्वसामान्य जनमानसात राहणारं आमचं कुटुंब होतं. आणि न्याय कसा घ्यायचा, तर कशा प्रकारे यांनी ही गुन्हेगारी वाढवलेली होती, कशा प्रकारे ह्यांचे पाळंमुळं सगळीकडे पसरलेले होते. आणि आम्ही सांगत होतो की ही सगळ्या घटना जरी वेगवेगळ्या असल्या तरी याचं सगळं मूळ एकच आहे, ते म्हणजे संघटित गुन्हेगारी. या संघटित गुन्हेगारीचे हे जे आरोपी आहेत हे सगळे एकच आहेत. यांचं खूप मोठं जाळं आहे, यांचे विविध प्रकार आहेत. ह्याच्या अगोदर पण ह्यांनी सगळ्या खूप काही घटना घडवलेल्या आहेत आणि यातून यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही लढाई लढण्याचा त्या दिवशी संकल्प केला आणि ह्या आरोपींना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
धनु कुठेतरी पूर्ण होताना दिसते.
मी समाधानाचं ह्याच्या अगोदर पण बोललो आहे. तुम्ही मला SIT आणि CIDच्या तपासासंदर्भात वारंवार विचारत होतात की तुम्हाला काय वाटतंय, तुमचं समाधान आहे का? तर मी तुम्हाला एक प्रामुख्यानं गोष्ट बोलत होतो की CID आणि SITचे अधिकारी आहेत, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे, त्यांना आम्ही वेळोवेळी भेटत आहोत की हा तपास निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे. आणि त्याच्यावर वेळोवेळी आम्ही विश्वास दाखवत होतो आणि त्यांनी विश्वासाला जे आम्ही विश्वास व्यक्त करत होतो तसं त्यांनी काम करताना किंवा सगळी तपास करताना त्यांनी तसं पुढं आलेले आहेत.
या आरोपपत्रात केलेला नाही आहे.
या संदर्भात जे चार्जशीट आहे ते आम्ही पाहणार आहोत. परत CID आणि SITच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि मग त्यातून आपल्याला कळेल की नेमकं ह्याच्यामध्ये तपासामध्ये कशा प्रकारे काय पुढे येतं ते.
आता पुढचा
अत्यंत संयमाने, एकदम चांगल्या मार्गाने, संवेदनशील मार्गाने, मग त्या पातळीला कुठल्या पण जायची गरज पडली तरी आम्ही जाऊ आणि हा लढा नक्कीच जिंकू आणि जी भावाची हत्या झाली त्याच्या हत्याराला नक्कीच फाशी शिक्षा देऊ. आता हे सुरू झालं आहे. आता चार्जशीटची सगळी वकील साहेबांकडून आम्हाला थोडं बसून त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला पुढं कसं चालायचं आहे, कसा लढा लढायचा आहे या संदर्भात आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेणार आहोत आणि त्या मार्गदर्शनाने सगळ्यांना सोबत घेऊन ज्या या लढ्यामध्ये सुरुवातीच्या दिवसापासून मनोजदादा आणि इथं ज्यावेळेस FIR घ्यायला सांगितला तोपर्यंत FIR देखील कोणी घ्यायला तयार नव्हतं आणि त्याच्यानंतर सगळे लोकप्रतिनिधी, सामाजिक क्षेत्रातील लोक, कुटुंबीय आणि सगळ्यात प्रामुख्यानं जे 20-25 तास रस्त्यावर न्यायाच्या मागणीसाठी बसलेलं हे छोटंसं गाव मस्साजोग, या सर्वांना सोबत घेऊन इथून पुढचा लढा लढला जाणार आहे.